चला, दोघीच आहे की एकीच आहे?
हम्म छोटी पण आहे, लावण्य.
दोघीच आहे का एकदा?
नाही नाही, एकीच आहे, पण ती बी काही
मी म्हणून तेच म्हणून दोन तीन दिवसा
ते तर दररोज करावं लागत.
हा बरं चला, परमेश्वर त्यांचा आयुष्य सुखात ठेव. आज तिचा किती होय?
कितवा वाढदिवस आहे बाबा?
अठरावा.
अठरावा.
बरं बरं,
एकोणीसावा लागला तिला.
एकोणावीसावा लागला.
एकोणीसावा लागला.
हा,
बरं बरं चला, बाईचं एकोणीस वर्ष झालं. पुढच्या वर्षी तिची दीक्षा होईल विसाव्या वर्षी. ईश्वर तिच्या पदरात पदरात घेऊ. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
केक आणला का?
हा घ्या, घ्या.
हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे
To you.
चला, कापला का केक? सर्व
हा सोहळा तिचा एवढ्या सद्भक्ताच्या नामधारकाच्या समोर झाला.
जय.
काहीतरी तिचं भाग्य उदयाला आलं म्हणा. आता पुढील काय?
हा
पुढील काय नाही, डायरेक्ट आता जे म्हणायचं हे करायचं ना.
हा हा परत.
बटाका आपण जागेवरच चला. हो, हे आरतीचा जे राहील ना.
हम्म
हा, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय, श्री दत्तात्रय महाराज की जय. तर आपले आपले साहित्य पाळ घेण्याकरता करा. शांततेनं रांग करा, गडबड नका करू. हा, रांगेत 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 स्टॉल लावा तुम्ही, स्टॉलची तयारी करा. पाळेकरी आहे तर ते पाळे तुम्ही वाटतं का?
आम्ही सांग. हा हा, आम्ही वाटतो ना.
पाळे तुम्ही वाटता?
आपले सर्व बर का मसाले भात जे जे बनवलेले आपण ते एका एका टोकरामध्ये घ्या, एका जागेने
हा, स्टॉल लावला भाऊ, थोडं थांबा थांबा. स्टॉल लावल्याशिवाय उठू नका, बसा खाली, बसा बसा.
बसा बसा.
स्टॉल लावायला लागते एक दहा मिनिटं. नाही नाही, रांग लावा काय?
चला स्टॉल लावा, घ्या आपला मसाले भात घ्या. परत त्याच्यानंतर भाजीचं चपात्या एका जागी सर्व स्टॉल लावा. मधून जिलेबीचं कॅरेट आणा.
इकडे पाय, विद्या, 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 इकडे पाय.
हा ठीक आहे, थांबा बाय तर थांबा. गडी बाजूला आहे तर बाय बसा तुम्ही आधी. गडी होते त्या रांग आहे, बसा बसा. इकडे तिकडे बाय गडी झोपाय गेली तर गडीला आधी पाय, आधी पुरुषाचं बाय बसा तुम्ही, बसा बसा. गडीचं काय नाही, एका पंधरा मिनिटात होते गडी.
पन्नास
नाही नाही, उभी टाकू नका, बसा. गड्याचं होऊ द्या.
पन्नास रुपये द्या.
चला गडी गडी वावरा.
गडी लय पुढे येऊ नका, पाळ करायचं बाकी आहे, लय पुढे येऊ नका.
पुरुष मंडळी प्रथम पाळ्या घेतील, त्यानंतर महिलांना पाळा दिला जाईल. पहिलं पुरुषांनी त्या ठिकाणी रांग लावायची आहे. आणि आपले जे तरुण मंडळी त्यांना विनंती, आपण सर्व एका जागी एका पातेल्यामध्ये टोकरामध्ये एका जागी घ्या, सर्व मसाला भात घ्या, भाजी घ्या, पोळ्या घ्या, जिलेबीचं कॅरेट घ्या आणि जागेवर सर्वांना वाढायचं आहे आपल्याला. आणि काही जण त्याचं दाण्यावर टाका परत.
आता बाईची माऊलीची मनगटी पडलेली आहे, तर ते कोणाला सापडले आहे तर पालखी करते बाबा तिला नामासमोर.
थोडं थोडं का थोडं थोडं पंगत आपल्या आपल्या बरोबर जे साधू मंडळी संत मंडळी आले आहेत त्यांचं पाळा होणार नाही, त्यांना आपण जेवणाची व्यवस्था मध्ये करून घेऊ.